नमस्कार मित्रांनो, Vishaljagadalevlogsatara या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा या पिकाची मान का लांबती व त्याच्यावरती उपाय काय केला पाहिजे याच्यावरती आज आपण माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण बघूया कांदा या पिकाची मान का लांबती. तर कांदा या पिकाची मान ह्याच्यामुळे लांबती की आपल्या वातावरणामध्ये सारखं ढगाळ वातावरण म्हणा किंवा सारखा पाऊस पडणे, ढगाळसारखं वातावरण असलं की त्याच्यामध्ये युरियाचं प्रमाण म्हणजेच नायट्रोजनचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि कांदा या पिकाला युरिया ह्याची खूप कमी प्रमाणामध्ये गरज भासत असते. तर त्याच्यामध्ये शेतकरी काय करतात की युरिया टाकणे किंवा ज्या खतामध्ये नायट्रोजनचं प्रमाण म्हणजे जास्त आहे, म्हणजे युरियाचं ज्या खतामध्ये प्रमाण जास्त आहे अशी खतं टाकणे. मग त्याच्यामध्ये सांगता येईल आपल्याला चोवीस चोवीस असू द्या, तुमचं अठरा सेहेचाळीस असू द्या, वीस वीस असू द्या, असे जास्त युरियाचं प्रमाण जे आहे ते खतं टाकणे ह्याच्यामुळे सुद्धा कांदा या पिकाची मान लांबती. तर ह्याच्यामध्ये आपण उपाय काय करू शकतो, तर आपण ह्याच्यामध्ये फवारणी काय करू शकतो. कांदा या पिकाची मान लांबल्यानंतर सिजंटा कंपनीचं कुमानेल औषध येतं, त्याच्यामध्ये घटक आहे झायरम, त्याचं प्रमाण आहे प्रति लिटर तीन ते चार एम एल. त्याच्यासोबतच टिल्ट हे क्रिस्टल कंपनीचं औषध येतं, त्याच्यामध्ये प्रोपेकोनेझोल असा घटक येतो, त्याचं प्रमाण आहे प्रति लिटर एक एम एल. असं दोन्ही औषधे एकत्र मिक्स करून आपल्याला फवारायचे आहे. ॲग्रिसर्च कंपनीचं अमोनियम मॉलिबिडेट असं औषध येतं, तर त्याचीसुद्धा तुम्ही फवारणी करू शकता. म्हणजे ते औषधं जे पिकाचं नायट्रोजन जी लेवल आहे ती जागेवरती स्टॉप करतं, वातावरणामधलं जे पिकाला नायट्रोजन भेटत असतं ते जागेवरती थांबवतं. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजेच Vishaljagadalevlogsatara या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.